Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डोक्याला टेकलेला खोडव्याला आहे.
जेवढी जेवढी आहेत प्रोडक्ट तेवढे बेस्ट आहेत. आता आपण टोमॅटो प्लॉट थोडा पूर्वी बघितला, माझ्या माहितीप्रमाणे दोनच डोस आपण ह्याला घेतलेले आहेत.
हा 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 चांगले आहेत.
एक आळवणी तुम्ही सांगितली ते बरोबर आहे, त्याच एवढा रिझल्ट आलेला आहे.
रामा ॲग्रोटेक.
तर नाही, रामा ॲग्रोटेकचं रिझल्ट बेस्ट आहे.
रामा हा
तर हा उत्पादन खर्च बी कमी आणि उत्पादन चांगले.
उत्पादन. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अजित सकुंडे. आपण सोमेश्वर नगर राजेवाडी या ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाच्या खोडव्यामध्ये उभे आहोत. तर या खोडव्याला आपण नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक या दोन रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाचे ड्रिंचिंग घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता एका आळवणीमध्ये, फक्त एकाच आळवणीमध्ये आपण रिझल्ट बघू शकता. दोन ते तीन महिन्यांमध्ये आज हा खोडवा आहे तो एकदम डोक्याला टेकलेला खोडव्याला आहे. आणि फुटवे बघताल तर खोडव्याला फुटवे जवळपास पंचवीस तीसच्या आसपास सेटिंग आहे खोडव्यामध्ये. तर इतका जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया त्यांना याचा कसा काय अनुभव आला. नमस्कार, तुम्हाला रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने या खोडव्यासाठी वापरलेली आहेत, तर तुम्हाला याचा कसा रिझल्ट वाटला?
मी पहिलाच व्हिडिओ मी सांगितलं आपल्याला सर्व सर्व तुमच्या कंपनीच्या टीमला सांगितलं, जे आपण त्यांना बी सांगितलं की रामा ॲग्रोटेकचे जेवढी जेवढी आहेत प्रोडक्ट तेवढे बेस्ट आहेत. आता आपण टोमॅटो प्लॉट थोडा पूर्वी बघितला, आता ऊसाचा प्लॉट शक्यतो मी रानात जास्त वेळ नसतो, पण जेवढ्या वेळ येईल वेळ भेटेल त्यावेळेस त्यावेळेस मी असतो.
हा हा बरोबर.
पण माझ्या माहितीप्रमाणे दोनच डोस आपण ह्याला घेतलेले आहेत.
हा हा हा
एक आळवणी तुम्ही सांगितली ते बरोबर आहे, त्याच एवढा रिझल्ट आलेला आहे की आता सध्या माझी सहा फूट हाईट आहे, सहा फुटाच्या लेवललाच थोडा दोनच ह्याला आलेला आहे.
हा एवढा एक दोन दीड ते दोन महिन्यामध्ये एवढा ग्रोथ झालेला आहे ऊसाची.
त्यात दोन महिन्यात, दीड दोन दोन महिन्यात त्यात कोबी कोबीचं आपण आंतरपीक घेतलं होतं, पण ते कोबीचं आंतरपीक आता मला नाही वाटत की किती सक्सेस होईल म्हणून, कारण थोडा आता इतका भरपूर वाढलेला आहे की सहा फुटाच्या वर हाईट चालले, फुटवे बी फुटवे पण भरपूर व्यवस्थित आहेत.
हा, आंतरपीक कोबीच चालेल, पण ऊसानं भरपूर. हा हा झालेला आहे, भरपूर गेलेला आहे. बरोबर. हा
आणि ह्याचं सर्व श्रेय अजित सकुंडे आणि आमचे बंधुराज, मोठे बंधुराज आहेत जे व्यवस्थापन बघतात, मनोज चव्हाण यांच्याकडे आहे. ही मी काही जास्त आणि काय बोलू इच्छित नाही, पण आहे चांगलं आहे, एक नंबर रिझल्ट आहे.
रिझल्ट कशाचे चांगले आहेत रामा ॲग्रोटेक?
नाही नाही रामा ॲग्रोटेकचं रिझल्ट बेस्ट आहे.
राम
रासायनिकच्या तुलनेत
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं
म्हणजे अं,
नाही नाही शंभर टक्के रासायनिकच्या पाठीमाग न लागता, माझं माझ्या वैयक्तिक मत आहे की
की नाही?
बरोबर. हा,
रासायनिकच्या पाठीमाग न लागता किमान पन्नास टक्के रासायनिक, पन्नास टक्के तुम्ही जैविकचा वापर करा. हळूहळू तुम्ही जैविकच्या ह्याला आपलं जायचंय, म्हणजे मला आम्हाला पण जायचंय, पण पन्नास टक्के जैविक पन्नास टक्के रासायनिकच्या माध्यमातून आपण जाऊया
शंभर टक्के जैविकचा वापर करावा. हा बरोबर. पण शंभर टक्के जैविकचा म्हणजे नंतर ना आपण शंभर टक्के जैविकवर उत्पादन काढू शकतो.
नंतर. आणि आता बघतोय आपण रासायनिकच्या भरपूर किमती आहेत मटेरियलच्या, मटेरियलचे मटेरियल म्हणा, फवारणी औषध म्हणा, त्याच्या भरपूर डबल टिबल किंमत झाली मटेरियलचे.
हा हा बरोबर. हा, मटेरियलचे म्हणजे कॉस्ट जास्त.
कमी खर्चात चांगलं उत्पादन.
ह्याच्या ह्यात आहे ना, ह्याच्या तुलनेत तर हा उत्पादन खर्च बी कमी आणि उत्पादन चांगले.
हा, उत्पादन
हा महत्वाचा शेतकऱ्यासाठी फायदा.
आणि आता बी चालू आहे ते
आता मे चालू आहे, मे मध्ये एवढा रिझल्ट आहे.
मे मध्ये पूर्ण हा अजून पाऊस चालू व्हायचा आहे.
अजून पाऊस चालू झाला, एक दोन पाऊस झाले ना तर फार पुढे जाईल.
हम्म. अजून आपण याला एक ड्रिंचिंग व्हायचंय, म्हणजे याच्यामध्ये काय हा हम्म.
अजून एक ड्रिंचिंग एक दोन वेळा तरी पाणी मटेरियल सोडलं ना ड्रीप मधने तरी शंभर टक्के बसला.
शंभर टक्के रिझल्ट येणार.
ड्रीप नाही हातारले, आता ड्रीप ऊस बांधल्यावर हातरायचे, पण बसलं रिझल्ट.
समाधानी समाधान.
समाधान आहे, समाधान, पूर्णपणे समाधानी आहे.
धन्यवाद.